Audio Jungle.
तरुणांना सरकारी नोकरी करण्याची मोठी संधी मिळणार आहे. राज्याच्या गृह विभागात सध्या पोलिसांची तेरा हजार पाचशे साठ पदं रिक्त आहेत. या पदांसाठी आता भरती जाहीर करण्यात आली आहे. गणेशोत्सवानंतर पदभरतीला सुरुवात होणार आहे. आता तुमचे पोलीस होण्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे. सध्या रिक्त पदांची बिंदू नामावली पडताळणीची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. राज्याच्या प्रशिक्षण आणि खास पथकेच्या अपर पोलीस महासंचालकांनी रिक्त पदांची माहिती गृह विभागाला कळविली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजण्यापूर्वी ऑक्टोबरमध्ये पदभरतीला सुरुवात होईल, असे गृह विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. अनेकांचे पोलीस होण्याचं स्वप्न असते. त्यासाठी अनेक तरुण खूप मेहनत घेतात. पोलीस होण्याचं स्वप्न पाहणाऱ्यांसाठी सुवर्ण संधी आहे. आता लवकरच भरती प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. पोलीस भरतीत मैदानी चाचणी होती. दरम्यान सध्या पावसाळा सुरू आहे. पावसाळ्यात मैदानी चाचणी घेणं शक्य नाही. पावसाळ्यात मैदानी चाचणी होणार नसल्याने आता गणेशोत्सवानंतरच ही भरती केली जाणार आहे.